त्याच्यामध्ये कार्यकर्ते शाखांचं म्हणजे त्यांना पहिलं कळू दे, मग नंतर मुलं.
ते बसणारच ना, त्यांना कंपल्शनच करणार. आणि तिकडचे लोकल जे पत्रकार असतील त्या सगळ्या पत्रकारांना आमंत्रण, त्यांना देखील तुमच्याबरोबर मी बसवणार. त्यात तुम्ही सिलेक्ट करायचे समितीने की 4 जण कोण बोलणार, म्हणजे एक जे मध्यवर्ती म्हणजे आपल्या समितीतनं जो जाणार आहे तो, आणि तिकडच्या लोकल पत्रकारांमधला अजून तिघं जण कोण बोलू शकतो. यातलं एकतर लोकल पत्रकार जेवढे आहेत तेवढ्यांना देखील महत्त्व आणि प्राधान्य दिल्याचं हे होतं. ते बालरंगभूमीशी निगडीत होतं. आमचा बालरंगभूमी म्हणून स्वार्थ कसा, आता तुम्ही जसे सभासदात कुठल्याही अपेक्षा न ठेवता बातम्या लावता, बातम्या आल्या पाहिजेत ह्याच्यासाठी आवर्जून दमदाटी करता, हे केलं पाहिजे ना हक्काने. तर ते होण्यासाठी त्या लोकल पत्रकारांचा किंवा तिथल्या सगळ्या पत्रकार प्रतिनिधींचा आम्हाला त्या शाखेला देखील तेवढा उपयोग होतो. बालरंगभूमी जर कानाकोपऱ्यात गेली पाहिजे तर ती काय आम्ही एकटं ओरडून ओरडून आणि महोत्सव करून जाणाऱ्यातली नाही. त्याच्यासाठी तुमची अगदी म्हणजे हातभार लागलाच पाहिजे.
मग तुम्ही असं एक सूचना आमची आहे की एकाच जिल्ह्याचं करण्यापेक्षा दोन जिल्ह्यांचं एकत्र घ्या. तर तीन पत्रकार तिकडचे, त्यांना ते शिकवता येत असेल किंवा सांगता येत असेल असं होणार नाही, कारण आपण जे तयार करून गेलेलं असेल त्याच्यामध्ये किंवा त्यांचं वेगळं असू शकतं, कारण गाव पातळीवर काम करणार वेगळ्या पद्धतीने बोलू शकतात. पण आपल्याला जर म्हणतो तर mumbai पुण्यातली रंगभूमी आणि बाहेरची हे खूप वेगळे, त्याचं ते सांगड घालताना तुम्ही जसं मगाशी म्हणालात तसं एक साचा
ते सगळं समितीनेच ठरवायचं आहे, म्हणून तुमच्यातलीच समिती आहे.
बनवून तुम्ही दोन जिल्ह्यातलं एका दिवशी घेतलं तर आपल्याकडनं दोन माणसं जाऊ शकतात आणि तिथून तीन माणसं आली तर म्हणजे काय होईल, त्याला जे काही नेटकं रूप यायचं म्हणजे चॅनलचं असेल, डिजिटलचं असेल आणि प्रिंटचं असेल, तर इथला माणूस तशा प्रकारचा असेल तर
ते तुम्ही आता ती समिती ठरवा की तुम्ही समितीमध्ये आम्ही 4-5 जण आहोत, जे तुम्ही ठरवाल ते एकदा आमच्याकडे मांडलं की आपण बसून डिस्कशन करू की हे बरोबर आहे का, हे चूक आहे का, ह्याच्यात आम्ही काय ॲडिशन करूया का, मायनस करूया का, आणि फायनल ठरेल.
म्हणजे तुम्हाला सूचना, तुम्ही मंजुरी करा.
जसं आता बाकीच्या समित्या असंच काम करतायत की समिती टाकून त्याच्यामध्ये फायनलायझेशन होतं. तर तुम्ही ते फायनलायझेशन नियमावली असेल की बाबा समजा आता वेगळा आता इथला पत्रकार पाठवलं तर त्यांनी काय तिकडे बोललं पाहिजे, मुलांना काय नक्की शिकवलं पाहिजे, त्यातनं मुलांनी काय इनपुट घेतलं पाहिजे. नाही तर पत्रकारांनी जाऊन स्वतःची जाण केल्यावर फायदा काय, मी हे करतो, मी ते केलं, मी ह्या पत्रकारितेत हे करतो, मी ह्या चॅनलला बोलतो, मला तुम्ही इथे बघितलं का, हे नाही सांगायचं त्यांना. मुलांना काय सांगायचं आहे की तुम्ही काय केलं पाहिजे. याच्या मागचा एक छोटा उद्देश असा आहे की जर मुलांना ही आवड निर्माण झाली ना तर आपण एक वर्षभराचा अभ्यासक्रम देखील ठेवू शकतो. तो अभ्यासक्रम शेवटी परत तुम्हालाच ठरवायचा आहे, कारण का यातले तुम्ही दिग्गज असल्यामुळे. मग जेव्हा सुट्टी असेल ना मुलांना, हा ते सुट्टी असेल त्यावेळी.
तोच तो विषय आला आता. घाडीगावकर आणि आपण बोललो होतो की त्यांचं शिबिर जे न माहिती असणारे गोळ झाले.